वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथील रहिवासी असलेली पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी चौदा जुलैच्या दुपारपासून बेपत्ता असल्याची तक्रार बेपत्ता असलेल्या अल्पवयीन मुलीच्या आई-वडिलांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनला दिली होती. दोन ते तीन दिवसानंतर आपली मुलगी एका युवकाने फूस लावून पळवून नेलेली आहे अशी माहिती सुद्धा मुलीच्या आई-वडिलांना कारंजा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना देऊन त्या युवकाच्या घरचा पत्ता दिला होता. मात्र कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल तर घेतल्या गेली नाही. मात्र बेपत्ता असलेल्या मुलीच्या कुटुंबियांकडून मिळालेल्या माहितीनुसार कारंजा पोलीस स्टेशनच्या काही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून तिच्या कुटुंबियांना दबंगशाही सहन करावी लागली. त्यामुळे अतिशय हतबल झालेल्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्याच्या वीस दिवसानंतर विदर्भ न्यूज सोबत संपर्क साधला व संपूर्ण हकीकत सांगितली. त्याप्रमाणे विदर्भ न्यूजकडून बातमी सुद्धा प्रसारित केल्या गेली होती. मुलगी बेपत्ता होऊन तब्बल पन्नास दिवस पूर्ण झाल्यावर मात्र कुठेतरी तिच्या आई-वडिलांना आशेचा किरण दिसला व त्यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशन गाठले व कारंजा शहर पोलीस स्टेशनला नुकतेच नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांची भेट तिच्या आई-वडिलांनी घेतली व घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. हकीकत ऐकून पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक नम्रता जाधव यांना बेपत्ता असलेल्या अल्पवयीन मुलीला शोधण्याची जबाबदारी दिली. मिळालेल्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नम्रता जाधव यांनी आपले सहकारी खोलेश्वर खुपसे, विजय तायडे, सूरज खडके, अमोल कानडे, पूजा काटे यांना घेऊन अतिशय शिताफीने दोन दिवस मुलीला पळवून नेणाऱ्या आरोपीसह पुण्यातील चाकण येथून शोधून आणण्यात यश मिळवले. सदर अल्पवयीन मुलीला तिच्या आई-वडिलांच्या ताब्यात देण्यात आले असून आरोपी युवक कारंजा पोलिसांच्या ताब्यात असून युवकावर तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, पाचशे सहा पॉक्सोनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पुढील कारवाई पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नम्रता जाधव करीत आहे.
अ, अंदाजे एक महिन्यापूर्वी या ठिकाणी अल्पवयीन मुलगी पळून नेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. मुलीचं वय सोळा वर्ष. अ, मी नेमकाच एक पाच दिवसापूर्वी या ठाण्याचा चार्ज घेतला. ते मुलीचे आईवडील मला भेटायला आले. एकंदरीत त्या प्रकरणाची संवेदनशीलता, आईवडिलाच्या प्रती मुलीविषयी असणारा अ, जो प्रेम आहे, ते संवेदनशीलता मला त्यांच्यामध्ये आढळून आली. सदरचं काम आम्ही थोडं प्रायोरिटीवर घेतलं, गोपनीय माहिती काढली, योग्य रीतीने तपास केला. त्यानंतर कळून आलं की ती मुलगी पुणे येथील चाकण या ठिकाणी त्या मुल त्या मुलासहित आहे. रात्रीच एक तपास पथक पुण्याला रवाना केलं आणि सकाळी अल्पवयीन मुलगी आणि तिला पळून नेणारा आरोपी यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत आम्ही कारंजा शहराला घेऊन आलो. सदर यातील आरोपी मुलाला अटक करण्यात आलेली आहे. आवश्यक ते कलम वाढवण्यात आलेली आहे आणि अल्पवयीन मुलगी सुखरूपरित्या तिच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेली आहे. धन्यवाद.
या पार्श्वभूमीवर सर, आपण कारंजातील नागरिकांना काय आवाहन कराल?
कारंजातील नागरिकांना एक आव्हान आहे का अशा कोणत्या ज्या संवेदनशील बाबी आहेत त्यांनी सरळ पोलीस निरीक्षक कारंजा शहर, ठाणेदार कारंजा शहर यांना समक्ष येऊन भेटावे. त्या गोष्टींना योग्य ती प्रायोरिटी दिला जाईल आणि पोलिसांच्या दृष्टीतून पूर्ण प्रयत्न करून न्याय देण्याचा प्रयत्न केला येईल आणि त्याचसाठी एवढी मोठी यंत्रणा या ठिकाणी कार्यरत आहे. प्रयत्न आणि न्याय नक्की होईल आशा बाळगावी.
KARANJA LAD येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.